स्टार वन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक LIVEचा प्रभाव! गोगलगाव परिसरातील रस्त्याचे काम तातडीने सुरू, नागरिकांनी व्यक्त केला कृतज्ञता भाव. दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास नांदूर शिंगोटे लोणी मार्गावर गोगलगाव परिसरात खड्ड्यांमुळे रिट्स कारचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात अनेक जण जखमी झाले होते. प्रत्यक्षदर्शींनी खड्ड्यामुळेच हा अपघात झाल्याचे स्पष्टपणे सांगितले होते. अपघाताची ही गंभीर बाब स्टार वन महाराष्ट्र न्यूजने आपल्या अधिकृत फेसबुक पेजवर थेट लाईव्हद्वारे नागरिकांसमोर मांडली.
गाव कोणतं आहे? गोगलगाव. नमस्कार, आपण आता लोणीच्या गोगलगाव या परिसरामध्ये आहोत. स्टार वन महाराष्ट्र न्यूजच्या प्रेक्षकांना मी दाखवू इच्छितो का ही जी गाडी आहे, या गाडीचा अपघात झालेला आहे. MH 15 CM 4254. आम्ही श्रीरामपूरला जात असताना हा अपघात आम्हाला बघायला मिळाला. हा अपघाताचं कारण नेमकी काय असावं, तर या अपघाताचं कारण आहे हा खड्डा. या खड्ड्यावरती गाडी आदळली आणि थेट गाडी झाडाला जाऊन आदळलेली आहे. या परिसरामध्ये असा खड्डा असल्यामुळे हे बघा, या खड्ड्यातून गाडी येते. हे बघा, अशा प्रकारचा जीव घेणा प्रवास इथून लोकांना करावा लागतो. अशा प्रकारे लोक जातात आणि हाच खड्डा वाचवण्याच्या प्रयत्नात भरधाव कार ही या खड्ड्यामुळं अपघात झाला. या अपघातात आता जखमी किती आणि काय झालं असावं याची अद्याप पण माहिती मिळाली नसली तरी पण हा अपघात अत्यंत दुर्दैवी झाला.
या लाईव्हला मोठा प्रतिसाद मिळताच संबंधित विभागाने तातडीची दखल घेतली आणि आता लोणी ते नांदूर शिंगोटे मार्गावरील गोगलगाव परिसरात रस्त्याच्या दुरुस्तीचे काम वेगाने सुरू करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी समस्या वेळेवर दाखवून दिल्याबद्दल आणि प्रशासनाला जाग आणल्याबद्दल स्टार वन महाराष्ट्र न्यूजचे आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार, स्टार वन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघू शकता, या परिसरामध्ये 26 नोव्हेंबरच्या दुपारच्या वेळेस आपण या नांदूर शिंगोटा ते लोणी रोडवरती गोगलगाव परिसरामध्ये एका गाडीचा भीषण अपघात झाला होता. रिट्स कार होती, एका खड्ड्यात जाऊन त्या गाडीचा भीषण अपघात झाला होता. त्याच्यात अनेक जण जखमी झाले होते. ही बातमी आपण आपल्या फेसबुक स्टार वन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुकवरती लाईव्ह केली होती. त्यानंतर प्रशासनाला जाग येऊन नांदूर शिंगोटा ते लोणी या मार्गाचं महामार्गाचं काम प्रशासनाने चालू केलेलं आहे. संबंधित प्रशासनाने दखल घेतल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. असेच लोकांचे प्राण वाचवायचं काम संबंधित प्रशासनाने करावे. त्यानंतर बरेच लोकांचे कॉल आले, भाऊ तुम्ही ती बातमी केली आहे, ती लाईव्ह केलं त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून शेवटी या रस्त्याचं काम सुरू झालं त्याबद्दल आम्हाला लोकांनी धन्यवाद व्यक्त केलेला आहे. अशाच अपडेट बघण्यासाठी आमच्या फेसबुक चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्टार वन महाराष्ट्र न्यूजसाठी मी इरफान पठाण, लोणी, अहिल्यानगर.